प्रथमं शैलपुत्री च द्वितीयं ब्रह्मचारिणी तृतीयं चंद्रघंटेति कूष्मांडेति चतुर्थकं पंचमं स्कंदमातेति षष्ठं कात्यायनीति च सप्तमं कालरात्रीति महागौरीति चाष्टमं नवमं सिद्धिदात्री च नवदुर्गाः प्रकीर्तिताः. उत्कान्येतानि नामानि ब्रह्मणेव महात्मना. नमस्कार, मी क्षितिजा राहुल देऊस्कर, माय मराठी समूहाची सदस्य. आज शारदीय नवरात्र याबद्दल आपण थोडेसे जाणून घेऊ. शारदीय नवरात्र हा देवी दुर्गा मातेच्या सन्मानार्थ साजरा केला जाणारा एक वार्षिक हिंदू सण आहे. नवरात्र म्हणजे नऊ रात्रींचा समूह असा शब्दशः अर्थ होत असून हा सण नऊ रात्री साजरा होतो. प्रथम चैत्र महिन्यात आणि पुन्हा शारद महिन्यात साजरा होतो. नवरात्र ही वेगवेगळ्या कारणांसाठी आणि विविध हिंदू सांस्कृतिक क्षेत्रांच्या विविध भागांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने साजरी केली जाते. शारदीय नवरात्र हा हिंदू धर्मातील एक उत्सव तसेच देवीशी संबंधित व्रत आहे. वासंतिक नवरात्रात चैत्र शुद्ध प्रतिपदा ते चैत्र शुद्ध नवमीपर्यंत व शारदीय नवरात्रात अश्विन शुद्ध प्रतिपदा ते अश्विन शुद्ध नवमीपर्यंत देवीची उपासना केली जाते. अश्विन महिन्यात घटामध्ये देवीची स्थापना करून नंदादीप प्रज्वलित करून आदिमायेची नऊ दिवस मनोभावे पूजा करणे म्हणजेच घटस्थापना किंवा नवरात्रोत्सव. देवीच्या घटांची स्थापना अश्विन शुद्ध प्रतिपदेला केल्यानंतर देवीचे नवरात्र साजरे होते. अश्विन शुद्ध दशमीला म्हणजे नवरात्रीच्या शेवटी साजरा केला जाणारा प्रमुख हिंदू सण विजयादशमी अर्थात दसरा. हा दिवस भारतीय संस्कृतीत महत्त्वाचा मानला जातो. मानवी जीवनात ज्ञानशक्ती, कार्यशक्ती आणि द्रव्यशक्ती या तीनही शक्ती अत्यावश्यक असतात. महासरस्वती, महाकाली आणि महालक्ष्मी या अनुक्रमे त्या तीन शक्तींच्या अधिष्ठात्री देवता आहेत. आदिमायेची, आदिशक्तीची ही तीन रूपं असून त्यांची पूजा या शारदीय नवरात्री उत्सवामध्ये केली जाते. देवी भागवतात यांची विविध रूपे वर्णिलेली आहेत.
उत्पत्ती, स्थिती आणि लय या तीनही कार्यांचं सुद्धा कर्तृत्व अनुक्रमे महासरस्वती, महालक्ष्मी आणि महाकाली या तीन देवतांकडे जातं. सत्व, रज, तम या तीन गुणांचं प्रतिनिधित्व अनुक्रमे महासरस्वती, महालक्ष्मी आणि महाकाली या देवता करतात. नमो दैव्यै महादैव्यै शिवायै सततं नमः. नमः प्रकृत्यै भद्रायै नियताः प्रणताः स्मताम्. धन्यवाद.